बाबासाहेबांनी शिक्षण घेतल्यावरती त्यांच्या लक्षात आले की हिंदू धर्मात जातीव्यवस्था ही प्रमुख समस्या आहे. त्यांनी पाहिलं की समाजात दलित लोकांना नेहमी वंचित ठेवलं जातं आणि समाजातील सर्व बदलांचा परिणाम फक्त वरच्या जातींना होतो. शिक्षणामुळे बाबासाहेबांनी विविध धर्मांचा अभ्यास केला. त्यात हिंदू, इस्लाम, ख्रिश्चन आणि बौद्ध धर्म यांचा समावेश होता. त्यांना कळाले की बौद्ध धर्म हा जातीव्यवस्था, अंधश्रद्धा आणि धार्मिक अन्यायाविरुद्ध आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी कोट्यावधी अनुयायांना घेऊन क्रांतिकारक बौद्ध धर्माचा स्वीकार केला. ही घटना म्हणजे क्रांतिकारीच होती. डॉक्टर बाबासाहेब हे बौद्ध धर्माचे थोर उपासक, बौद्ध धर्म प्रवर्तक आणि महान बोधिसत्व होते. तसेच ते बौद्ध धर्माचे तत्वज्ञ, विद्वान, लेखक आणि पुनरुत्थापक होते. एकेकाळी भारतातून लुप्त झालेला बौद्ध धर्म डॉक्टर बाबासाहेबांनी पुन्हा पुनर्जीवित केला. भारतीय बौद्ध यांच्या चक्रवर्ती सम्राट अशोकनंतर डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय बौद्ध धर्मासाठी सर्वाधिक कार्य केले होते. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यात शेवटी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांना हिंदू धर्म सोडायचा होता, पण त्यांचे धर्म अस्तित्वात असताना त्यांनी बौद्ध धर्म निवडला असा प्रश्न पडतो. बौद्ध धर्म इतर धर्मांपेक्षा श्रेष्ठ आहे. तो मानवतावादी आहे, तो जातीभेद करत नाही, अस्पृश्यता मानत नाही आणि आपण त्यामुळेच बौद्ध धर्म स्वीकारला. बौद्ध धर्म का स्वीकारला? तिची बीजं त्यांच्या आठवणीत रुजत. हिंदू धर्माचे विरोधक तर ते सर्वोत्तम सुधारक होते. धर्माची सामाजिक उपयुक्ततेच्या चिकित्सा करणं त्यांना योग्य वाटत होतं. सर्व प्रमुख धर्मांचा त्यांनी अभ्यास केला होता. विशेषतः हिंदू, ख्रिश्चन, मुस्लिम, बौद्ध धर्माचा विशेष अभ्यास होता. डॉक्टर बाबासाहेब यांच्या जेव्हा लक्षात आलं की प्रस्थापित हिंदू धर्मात दलितांना स्थान देणं शक्य नाही, तेव्हा त्यांनी धर्माचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. 13 ऑक्टोबर 1935 रोजी नाशिक येथे आपण केलेल्या भाषणात मी हिंदू म्हणून जन्मलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा केली. पण तरीही ते कोणता धर्म स्वीकारणार आहेत हे त्यांनी सांगितले नाही. आपल्या घोषणेनंतर 21 वर्षांनी त्यांनी नागपूर येथे आपले लाखो अनुयायी सोबत बौद्ध धर्म स्वीकारला. 30 व 31 मे 1936 रोजी मुंबई विभागात महापरिषद झाली. शिक्कामोर्तब करण्यात आलं. येवला येथील 1935मध्ये आपल्या भाषणाच्या अगोदर 1929 साली त्यांनी आपल्या अनुयायांना सल्ला दिला होता की तुम्हाला सन्मान जेथे नाही तो धर्म स्वीकारू शकत नाही.
1936 साली अमृतसर येथे आंबेडकरांनी भाषण केले. हे भाषण मी हिंदू म्हणून करणार असलेले शेवटचे भाषण असेल असे त्यांनी जाहीर केले. त्यानंतर शीख धर्माबद्दल असलेली आपली आपुलकी व्यक्त करण्यासाठी बाबासाहेबांनी आपला मुलगा आणि पुतण्या या दोघांनाही हरमिंदर साहिब येथे पाठवले होते. ते दोघेही 1.5 महिन्याहून जास्त काळ तेथे राहिले होते. जून 1936मध्ये बाबासाहेबांनी शीख धर्म स्वीकारण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते सतत शीख मिशनच्या संपर्कात राहू लागले. मुंबई येथे धर्मांतरित शीख प्रवेशासाठी एक कॉलेज काढण्यावरही विचार केला. डॉक्टरांनी आपल्या 13 अनुयायांना धर्माचा अभ्यास करण्यासाठी अमृतसर येथे पाठवले. या काळात पटियालाचे महाराज भूपिंदर सिंग यांनी आपल्या बहिणीचे लग्न बाबासाहेबांच्या कुटुंबातील एखाद्या तरुणाशी लावण्याची तयारी दाखवली. यामागे त्यांचा उद्देश दलित समाजातील न्यूनगंड दूर करून अभिमान तयार करणे. धर्मांतराच्या बाबतीत जैन धर्माचा विचार त्यांनी केला होता, पण शीख धर्माबाबत ते जेवढे गंभीर होते तेवढे जैन धर्माबाबत नव्हते. धर्मांतराच्या बाबतीत प्रसिद्ध जैन आचार्य शांतिसागर यांनी धर्मांतरास नकार दिला. पण याच काळात दुसरे काही जैन साधू दलित समाजात जैन धर्माचा प्रचार करत होते आणि त्यांनी अनेक दलितांना जैन धर्मात प्रवेशही दिला होता. विशेषतः मध्य प्रदेश, राजस्थान या भागात अनेक दलितांनी जैन धर्म स्वीकारला होता. महाराष्ट्रातही अहमदनगर जिल्ह्यात एका जैन मुनींच्या प्रयत्नात काही जणांनी जैन धर्म स्वीकारला होता. पण बाबासाहेब जैन धर्माबाबत फारसे गंभीर नव्हते. बाबासाहेबांवर मुंजे कुर्तकोटी करणारे शंकराचार्य आणि एकूणच हिंदू समाज धर्मांतर खूप मोठे दडपण होते. हिंदू धर्म अवश्य सोडा, पण त्यांनी इस्लाम किंवा ख्रिश्चन धर्म स्वीकार करू नये अशी त्यांची इच्छा होती. या दोन धर्मांची नकारात्मक भूमिका होती. त्यामुळे भारतात जन्मलेले जैन, बौद्ध, शीख धर्म हेच त्यांचे पर्याय होते. त्यांनी पर्याय म्हणून शीख धर्मच निवडला होता. सुरुवातीला त्यांचे स्वागत झाले होते, पण अकाली दलाने एकमुखाने अशा धर्मांतरास नकार दिला. बहुधा असा अनुभव पुन्हा येऊ नये म्हणून बाबासाहेबांनी जैन धर्माचा पर्याय सोडून दिला असावा. धर्मांतरासाठी बौद्ध धर्म हा एकमेव पर्याय उरला होता, कारण या धर्माच्या बाबतीत पथ्यावर पडलेल्या सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे बौद्ध धर्मात यायला त्यांना विरोध करायला, नकार द्यायला कोणी शिल्लक नव्हते, कारण त्यावेळी भारतात बौद्ध धर्माचं अस्तित्व जवळजवळ नव्हतंच. दादासाहेब केळुसकरांनी 1898 साली प्रसिद्ध केलेले मराठीतील बुद्धांचे चरित्र बाबासाहेबांना मॅट्रिक झाल्याबद्दल त्यांच्या सत्कार समारंभामध्ये अर्पण केले. 1912 साली BA येथे डॉक्टर बाबासाहेबांनी मुंबईतील सर्व ग्रंथालय पालथी घातली. Power, Max Muller, Hodgson, Gautam बुद्धांची पुस्तके, Sir Edwin Arnold, Light of Asia हे बुद्धांचे चरित्र सूक्ष्म वाचन केले. 14 ऑक्टोबर 1956ला दसऱ्याच्या दिवशी बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी बाबासाहेबांचे हजारो अनुयायी नागपुरात दीक्षाभूमीवरती येतात आणि बौद्ध धर्माची दीक्षा घेतात. 14 ऑक्टोबर 1956 या दिवशी दीक्षाभूमीवर नेमकं काय झालं, या दिवसाचा घटनाक्रम, इतिहास आणि परिणाम आणि मुळात बाबासाहेबांनी बौद्ध धर्म का स्वीकारला या गोष्टी या लेखातून समजून घेऊया. बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा पट खूप मोठा आहे. ते वकील होते, विद्वान होते, सामाजिक चळवळीत अग्रेसर होते. मात्र त्यांच्या कार्याचा लसावी काढायचा झाल्यास दलित समाजाच्या व्यक्तींना मनुष्याचा दर्जा मिळवून देणे, त्यांचा आत्मसन्मान वाढवणं आणि आत्मोद्धार करण्यास समर्थ करणं ही त्यांच्या आयुष्याचे मुख्य कार्य होते. हिंदू धर्माचं पुनरुज्जीवकरण करणे, हिंदू धर्माची मानहानी आणि अवनती रोखणे आंबेडकरांना अपेक्षित होते. मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही अशी घोषणा बाबासाहेबांनी केली होती. अनिहिलेशन्स ऑफ कास्ट या पुस्तकात त्यांनी हिंदू धर्मातील असमानतेवरती त्यांनी आसूड ओढले होते. शेवटी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार 14 ऑक्टोबर 1956 रोजी केला. मात्र हिंदू धर्मातील अनेक गोष्टी आयुष्यभर खटकत असताना आयुष्याच्या अगदी शेवटी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार का केला? त्यांनी हिंदू धर्माला सुधारण्याचा बराच प्रयत्न केला. त्यांनी आकसाने बौद्ध धर्मात प्रवेश केलेला नाही. महाडचा सत्याग्रह, काळाराम मंदिराचा सत्याग्रह ही त्यांचीच उदाहरणे आहेत. त्यांनी अनेक हिंदू नेत्यांशी चर्चा केली. त्यात अगदी SM Joshi, Savarkar, टिळकांचा मुलगा श्रीधर टिळक यांच्याशी चर्चा केली होती. अनेक वर्तमानपत्र केली, त्यातून सवर्ण समाजाचं प्रबोधन केलं. ती वापरत असताना सदहेतून कान उघाडणी केली. 1942 पासून तर ते राजकारणातही होते. घटनाही लिहिली. घटनेत सगळ्यांना अधिकार दिले होते. तरीही त्यांचं समाधान झालं नाही. शेवटचा उपाय म्हणून त्यांनी हिंदू धर्मावरती बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एक भाषण केले होते. भाषणाचा विषय होता, मला बौद्ध धर्म का आवडतो? या प्रश्नाचं उत्तर देताना बाबासाहेब म्हणतात, मला बौद्ध धर्म आवडतो कारण जी तत्व इतर कोणत्याही धर्मात सापडत नाहीत ती मला फक्त बौद्ध धर्मात सापडतात. बौद्ध धर्म मला प्रज्ञा शिकवतो, तो मला अंधश्रद्धा आणि अद्भुतता शिकवत नाही.
तो मला प्रज्ञा, करुणा आणि समता ही तत्वे शिकवतो. मनुष्याच्या चांगल्या आणि सुखी जीवनाला याची आवश्यकता आहे. 1955 सालानंतर त्यांच्या तब्येत ढासळत चालली होती. कोणत्याच उपचारांचा त्यांना फायदा होईना. त्याच काळात बुद्ध आणि त्यांचा धम्म या पुस्तकाचे कामही सुरू होते. आपण हयात असतानाच हे पुस्तक प्रकाशित व्हावं अशी त्यांची इच्छा होती. 24 मे 1956ला आपण ऑक्टोबर महिन्यात बौद्ध धर्माची दीक्षा घेणार असल्याची त्यांनी घोषणा केली. बाबासाहेबांची प्रकृती खंगतच चालली होती. आपल्या समाजाच्या लोकांसाठी आपण काहीच करू शकलो नाही अशी खंत त्यांना लागली होती. राहिलेल्या अनेक गोष्टी त्यांना करावयाच्या होत्या. दीक्षा समारंभ कुठे करायचा यावरती चर्चा सुरू झाली. तेव्हा बाबासाहेबांनी नागपूर हे स्थळ निवडलं. बुद्धधर्मीय नागलोक यांची ती पुण्यभूमी आहे. त्यामुळे बौद्ध धर्माचं चक्र गतिमान करण्यासाठी त्यांनी नागपूरची निवड केली. जर सर्व भक्तांनी धर्मांतर केलं नाही तर कसं, ही भीती एकाने व्यक्त केली. तेव्हा आता धर्मांतराचा विषय पुढे ढकलू शकत नाही. ज्यांना माझ्याबरोबर धर्मांतर करायचं आहे त्यांनी ते करावं असं बाबासाहेब म्हणाले. 23 सप्टेंबर 1956ला त्यांनी एक पत्रक काढलं आणि 14 ऑक्टोबर 1956ला आपण धर्मांतर करत असल्याचं जाहीर केलं. त्यासाठी तेव्हाचे सर्वात वयोवृद्ध भिक्खू महास्थवीर चंद्रमणी यांना पाचारण करण्यात आलं. आंबेडकर आणि त्यांची पत्नी 11 ऑक्टोबरला नागपुरात आले. बाबासाहेब नागपूरला आल्याचं कळताच अस्पृश्य वर्गाचे अनेक लोक आठवडाभरापासूनच नागपुरात येऊ लागले. अनेकांनी पांढऱ्या रंगाचे कपडे खरेदी केले. बाबासाहेब करे पुकार, बौद्ध धर्म का करो स्वीकार अशा घोषणा नागपुरात दुमदुमल्या. 14 ऑक्टोबरला सकाळी प्रांतकाळी उठले. कोरा करकरीत पांढरा लांब कोट, पांढरा सदरा, पांढरे धोतर परिधान करून डॉक्टर आंबेडकर सकाळी श्याम हॉटेलमधनं दीक्षाभूमीवरती यायला निघाले. तेथे पोहोचताच प्रचंड जनसमुदायाने त्यांचं स्वागत केलं. जेव्हा ते व्यासपीठावरती उभे राहिले तेव्हा टाळ्यांच्या कडकडाटानं आसमंत निनादून गेला. व्यासपीठावरती एका टेबलावरती बुद्धांची लहान मूर्ती ठेवण्यात आली होती. त्यांच्या बाजूला दोन वाघ होते. व्यासपीठावर धर्मोपदेशक बसले होते. समारंभाची सुरुवात एका मराठी गीताने झाली. नंतर चार भिक्षू आंबेडकर आणि त्यांची पत्नी यांना बुद्धम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामी हे मंत्र म्हणवून घेतले.
जीवहत्या, चोरी, असत्य भाषण, अनाचार आणि मद्य यापासून अलिप्त राहण्याविषयीची पंचशिले म्हणवून घेत असताना 3 लाखांचा समूह तो सोहळा तन्मयतेनं पाहत होता. डॉक्टर आंबेडकर शपथ घेताना बुद्धांच्या मूर्तीसमोर भक्तिभावानं नतमस्तक झाले. भगवान बुद्धांच्या चरणी मस्तक ठेवून 3 वेळा वंदन केले. बुद्ध मूर्तीला कमळांचा पुष्पहार वाहिला. हे झाल्यावर आंबेडकरांचे बौद्ध धर्मात आगमन झाल्याचं घोषित करण्यात आलं. त्याबरोबर बाबासाहेब आंबेडकर की जय, भगवान बुद्ध की जय असा जय जयकार करण्यात आला आणि विजयादशमीच्या मुहूर्तावरती बाबासाहेबांचे सीमोल्लंघन झाले. हा सोहळा झाल्यानंतर बाबासाहेबांनी घोषणा केली की मी माझ्या जुन्या धर्माचा त्याग करून आज पुन्हा जन्म घेत आहे. तो धर्म असमानता आणि छळवणूक यांचा प्रतिनिधी होता. अवतार कल्पनेवरती माझा विश्वास नाही. मी कोणत्याही हिंदू देवदेवतेचा भक्त उरलेला नाही. मी बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्ग कसोटीनं पाळीन. बौद्ध धर्म हा खरा धर्म आहे. ज्ञान, सुमार्ग, करुणा या तत्वाप्रमाणे माझे आयुष्य क्रमीन. त्यानंतर ज्यांना बौद्ध धर्म स्वीकारायचा आहे त्यांनी उभं राहावं असं आव्हान त्यांनी जनसमुदायाला केलं. जनतेचा तो समुदाय उभा राहिला. त्यांना पंचशील आणि 22 शपथा म्हणाव्यास सांगितल्या. त्या दिवशी जवळजवळ 3 लाख लोकांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. दलितांच्या उद्धारासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं आयुष्य वेचलं. आयुष्याच्या अगदी शेवटच्या काळात त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. मात्र त्यानंतर अगदी 50 दिवसात त्यांचा मृत्यू झाला. बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केल्यावर त्यांचं महापरिनिर्वाण झालं. त्यामुळे बौद्ध धर्माचा प्रसार करण्याचं त्यांचं उद्दिष्ट पूर्ण झालं नाही. 14 ऑक्टोबर नंतर मुंबईत धर्मांतराचा मोठा सोहळा ठेवण्यात आला होता. त्यात प्रल्हाद केशव अत्रेंपासून अनेक नेते त्यात सहभागी होणार होते. मात्र त्यात आंबेडकरांना सहभागी होता आलं नाही. आम्ही बौद्ध धर्म स्वीकारला, पण तो आचरणात आणण्याची यंत्रणा त्यांना उभारता आली नाही. ती यंत्रणा उभी राहिली, मात्र आपापल्या पद्धतीनं. अनेक ठिकाणी बौद्ध धर्माचं आचरण करण्यात येतं, पण त्याबद्दल प्रत्येकाची संकल्पना आपली वेगळी असते. ज्या पद्धतशीर पद्धतीने व्हायला हवं होतं ते झालं नाही, हे मान्य करावं लागेल. 1935 साली बाबासाहेबांनी बौद्ध धर्माचा स्वीकार करण्याची घोषणा केली, मात्र प्रत्यक्ष कृती करायला त्यांना 21 वर्ष जावी लागली. या काळात त्यांनी सर्व धर्मांचा तौलनिक अभ्यास केला आणि शेवटी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यांच्या या कृतीची आठवण म्हणून अजूनही दीक्षाभूमीवर बौद्ध धर्माची दीक्षा घेतात. दीक्षाभूमी हे नागपुरातील आणि भारतातील एक महत्त्वाचं स्थळ आहे. हजारो वर्षांच्या दडपशाही विरुद्ध केलेल्या यलगाराचं हे प्रतीक आहे. बाबासाहेबांनी दाखवलेला मार्ग फक्त धर्माचा नव्हे तर मानवतेचा, समानतेचा आणि स्वाभिमानाचा मार्ग होता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. धन्यवाद. जय भीम.